नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की मधुभाऊंची केस परत एकदा कोर्टात उभी राहिलेली असती आणि अर्जुन इथे साक्षीची चौकशी करत असतो. मग सा अर्जुन साक्षीला बोलतो की शिवानी जाधवनी जी साक्ष दिली ती खरंच खरी होती का? त्यावरती आता इथे साक्षी लगेच बोलते, हो नक्कीच. आणि मग तिला प्रश्न पडतो की अर्जुन असं का विचारत असेल. आता त्यावरती अर्जुन लगेच इथे कोर्टाला सांगतो की साक्षी शिकरेंनी जी काही शी आपल्याला मागच्या केसमध्ये जबानी दिली होती ती पूर्णपणे खोटी आहे. आणि तो एक पेनड्राईव्ह आपल्या बॅगमधनं घेतो आणि जज साहेबांना देतो आणि सांगतो की हा पुरावा दाखवण्याची मला परमिशन हवी. त्यावरती कोर्टही त्यांना परमिशन देतो. त्यावरती आता साक्षीला प्रश्न पडतो की त्या पेनड्राईव्हमध्ये नक्की काय असेल आणि अर्जुन काय दाखवायचा प्रयत्न करतोय. आता पेनड्राईव्ह ऑन केलेला असतो आणि टी व्ही स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवण्यात येतो असतो. त्या दिशेने सर्वजण बघायला लागतात. आता तिथे व्हिडिओमध्ये महिपत साक्षीला बोलत असतो आणि सांगत असतो की रविराजला तू सांगितलं आहे ना त्या रात्री तू पूर्णपणे दारूच्या नशेत होती, त्याप्रमाणे चालायचं आणि तशीच गाडी चालवायची. आता हे बघून रविराजलाही प्रश्न पडतो की महिपत इतक्या खालच्या थराला जाऊ शकतो. आता तो व्हिडिओ बघून साक्षीलाही प्रश्न पडलेला असतो की हा व्हिडिओ इथे कसा काय आला, अर्जुनपर्यंत कसा पोचला, कारण तो तिच्या मोबाईलमध्ये होता. आता तो व्हिडिओ बघितल्यावरती अर्जुन म्हणतो की साक्षी आणि जी काही साक्ष दिली होती ती खोटी होती आणि शिवानी जाधव पण मुद्दामहून उभी केलेली एक व्यक्ती आहे. आणि अर्जुन सांगतो की साक्षीला जास्तीत जास्त शिक्षा देण्यात येऊ. आता हे सगळं ऐकल्यावरती साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून जाते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.